नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीची आंबट गोड तिखट चवीची पालकची चटणी किंवा पालकची भाजी कसे बनवतात ते पाहणार आहोत. पालकची भाजी न खाणारे पण आवडीने खातील, तसेच लहान मुले मोठे सर्वजण आवडीने खातील अशी ही वेगळ्या पद्धतीची पालकची भाजी आपण तयार केलेली आहे. पालकची चटणी बनवण्यासाठी मी एक जोडी पालक घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि दोन छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे पालक स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्यातून धुवून बारीक चिरून घेते आणि कांदाही बारीक चिरून घेते, टोमॅटो पण बारीक चिरून घेते. पालकची चटणी करण्यासाठी पालक स्वच्छ मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण, कांदा, टोमॅटो, कांदा आणि लसूण हे सर्व मी मिक्सरमध्ये घालून स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेते. पालकची चटणी किंवा अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर आपण टोमॅटो, कांदा आणि लसूण हे मिक्सरमधून जी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालते यामध्ये. हे सर्व पेस्ट घालून चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण याची पेस्ट मिक्सरमधून आपण पेस्ट करून घेतलं होतं, ते तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. ह्याच्यातील पाण्याचा अंश निघून गेलेला आहे. आता ह्यामध्येच पण एक बाउल पालक, एक जुडी पालक चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, ते यामध्ये घालून परतून घेऊया. पालक चांगलं परतून घेऊया.
पालक चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा मीठ, 1 चमचा धने पावडर, 2 चमचे साखर घालते. टोमॅटोमधील ॲसिड बॅलन्स करण्यासाठी 2 चमचे साखर घालते. आता ह्या भाजीला किंवा चटणीला दाटसरपणा येण्यासाठी मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, त्याची पेस्ट करून यामध्ये घालते. दोन मोठे चमचे बेसन घेतलेले आहे, आता ह्याची पेस्ट करून यामध्ये घालते मी. पालकच्या भाजीला किंवा चटणीला दाटसरपणा येण्यासाठी आपण 2 चमचे बेसन घेऊन त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते यामध्ये घालते मी. सर्व मिक्स करून एक थोडंसं पाणी घालून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे सर्व. आता ह्यामध्ये पाणी घालते. एक बाउल पाणी घालून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाणी घालून सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. त्यानंतर झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घेऊया. हे पालकची भाजी किंवा पालकची चटणी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. पालकची चटणी किंवा पालकची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.